9 कोटींच्या रक्तचंदन तस्करीत 4 महिन्यांपासून फरार असलेल्या मुख्य आरोपीसह मुख्य साथीदार अटक. मार्च महिन्यात पुणे मुंबई हायवेवर 9 कोटींची रक्तचंदन लाकडी तस्करी प्रकरणी कंटेनर पकडण्यात आला होता. यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आलं होतं. त्यानंतर तपासादरम्यान सहा आरोपींना निष्पन्न करण्यात आलं होतं. त्या सर्व आरोपींना अटक करण्यात आली होती. परंतु यामधील मुख्य आरोपी राजेंद्र शिंदे व त्याचा साथीदार घटनेनंतर फरार होता. गेल्या 4 महिन्यांपासून यांचा शोध पिंपरी चिंचवड पोलीस करत होते. आज अखेर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील मालमत्ता गुन्हेविरोधी पथकाकडून या घटनेमधील मुख्य आरोपी राजेंद्र शिंदे याच्यासह कल्पेश सिंह याला अटक करण्यात आली आहे.
सदर आरोपीचा आम्ही शोध घेत असताना आम्हाला गोपनीय बातमी मिळाली की तो नेरूळ या ठिकाणी आहे. त्याच्या अटक केल्यानंतर त्याच्याकडे अधिक तपास करता त्याच्यामध्ये असे निष्पन्न झाले की या सदर गुन्ह्यात आणखीन एक कल्पेश सिंग नावाचा आमचा पाहिजे आरोपी होता, ज्याचाही मुख्य रोल आहे या गुन्ह्यामध्ये, तो याचा मुख्य साथीदार आहे. मग तो जो कल्पेश सिंग नावाचा जो आरोपी आहे तो या राजेंद्र विठ्ठल शिंदेचा साथीदार तौसिफ रियाज जमादार हा असल्याचे समजले. मग त्यालाही आम्ही कोपरखैरण्यातून ताब्यात घेतले आणि तौसिफ रियाज जमादार याने आपले काल्पनिक कल्पेश सिंग हे नाव वापरून त्याने या गुन्ह्यामध्ये त्याचा रोल दिसून आला.